भाजपाकडून उमेदवारी जाहीर होताच आता Navneet Rana यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय. नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. Navneet Rana आज देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतील. भाजपाकडून अमरावती मतदारसंघात Navneet Rana यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Navneet Rana मुंबईत आलेले आहेत. मॅम, काय सांगाल, पुढारीमध्ये तुमचं स्वागत आहे. उमेदवारी जाहीर झाली, तुम्ही मुंबईत आलेला आहात, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतात, काय नेमकं कारण आहे? उमेदवारी जाहीर झाली, काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
धन्यवाद करायला आम्ही आलो आहे देवेंद्रजींचा, की एक सच्चा कार्यकर्ता जे मातीमध्ये काम करणार आहे त्याची जाण ठेवून नॅशनल पार्टीने आज मला हा जबाबदारी दिली आहे की अमरावती मी कमळ चिन्हावर लढली पाहिजे, कारण की जेव्हापासून लोकसभा बनली तेव्हा ते आजपर्यंत कधीही कमळ अमरावतीत बॅलेटवर नव्हता. तर यावेळीस त्यांनी एवढी मोठी जबाबदारी ती माझे पदराला टाकली आहे, तर येणाऱ्या काळामध्ये ते कमळ नक्की खिळन अमरावतीमध्ये.
आनंदराव अडसूळ असतील, बच्चू कडू असतील, हे सातत्याने विरोध करताना पाहायला मिळाले. मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, तोडगा सुटताना दिसत नाही. अपक्ष उभे राहू, आमच्या पक्षाचा उमेदवार देऊ तुमच्या विरोधात, कसं पाहता या सगळ्याकडे?
मी फक्त एवढंच नम्रपणाने सगळ्यांना विनंती करू शकते की मोदीजींचं जे स्वप्न आहे अबकी बार 400 पार, आणि अमरावतीचे विकासासाठी, देशाच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित यावं आणि त्या जिल्ह्याची सूनसुद्धा आहे आणि आशीर्वाद देऊन डोक्यावर अमरावतीचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी एक मंचावर नक्की आले पाहिजे, ज्याच्यानी देशामध्ये जे मोदीजी विकास करणार आहे, जे स्वप्न त्यांचं आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळे सिनियर लीडरनी ॲज ए ज्युनियर उमेदवाराला नक्की त्यांनी आशीर्वाद दिला पाहिजे.
तुमचं कास्ट सर्टिफिकेटचा मुद्दा अजूनही पेंडिंग आहे, या सगळ्याचा कुठेतरी या लोकसभेच्या निवडणुकीत फटका बसू शकतो किंवा अडचण निर्माण होऊ शकते वाटतं?
मला वाटते 2019मध्ये जेव्हा मी इंडिपेंडंट लढली, देशामध्ये एक सुनामी होती आणि त्या सुनामीला पार करताना मी इथपर्यंत माझे अमरावतीकरांनी पोहोचवलं. तर संघर्ष तर आमचे वाटेला राहतातच, जिथे महिलांचं नाव ते जन्मापासून गर्भापासूनच आम्ही संघर्षाला येतो आणि शेवटच्या श्वासापर्यंत आमच्यासोबत संघर्ष आहे. नेहमी संघर्ष करायला कधीच घाबरली नाही. जेव्हा हनुमान चालिसाचं पठण करायला मला 14 दिवस आतमध्ये टाकला उद्धव ठाकरेजी, तेव्हाही मी संघर्षाला घाबरली नाही आणि माझं पाऊल पुढेच नेलं. जे खरं होतं त्याच्या बाजूने मी नेहमी उभी राहिली आणि पुढे सुद्धा राहीन. घाबरण्याचा काही विषय नाही आहे. जेही न्यायालयावर नाही त्याचं आम्ही स्वागतच करणार आहे, पण जे विषय सब्जेक्ट टू कोर्ट असते त्याच्यावर बोलणं, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया देणं मला नाही वाटत कुठेतरी हे बरोबर आहे.
शिवसेना असेल, म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा हनुमान चालीसा मुद्दा असेल, हा नेहमीच चर्चेत राहिला तुमच्या वेळेस. त्याच हनुमान चालिसेचं पठण तुम्ही केलं, तेच हनुमानजी यावेळेस लोकसभेला तुम्हाला धावून येतील किंवा कसं काय असेल?
हे पहा, ते आमची आस्था आणि विश्वास आहे.
मला एवढा नक्की माहीत आहे, देवानी मला इथपर्यंत पोचवलेलं आहे आणि पुढे सुद्धा माझे देवानी काही विचार करून ठेवला असेल आणि त्या विश्वासाने मी मेहनत करणं शिकते. कर्म यही तुम्हारा जीवन आहे आणि त्याच विचारांना घेऊन लोकांची जे सेवा करते त्यांना परमेश्वरी सुद्धा आशीर्वाद देतात आणि माझा हनुमानजी मला आशीर्वाद नक्की देतो.
अडसूळ किंवा बच्चू कडूंना भेटणार आहात किंवा त्यांच्याशी संवाद?
मला वाटते ज्या पक्षासोबत ते काम करताय त्या पक्षाचे जे मोठे नेते आहे ते त्यांच्याशी बोलतील. मी तर फक्त विनंती करू शकते, मी एवढी मोठी नाही आहे की त्यांना जाऊन भेटून त्यांना आग्रह करू शकते, पण नक्की मी आपले सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना मी विनंती केली आहे की as a junior, as a member of parliament, as a मोदीजींचं स्वप्न 400 पार, त्याच्यासोबत सगळ्यांनी उभे राहावं आणि देशाचे आणि अमरावतीच्या विकासासाठी.
शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणाला 400 पार अबकी बार हे मोदींचं स्वप्न आहे, त्यासाठी अमरावतीतली ही एक जागा जी आहे तुमची ती या 400 मध्ये असेल?
हाँ, अबकी बार 400 पार उसमें एक अमरावती की रहेगी, इसमें कोई डाऊट नहीं है. आणि लोकांनी ज्या पद्धतीने मला 2019मध्ये आशीर्वाद दिलं, हा स्वप्न कमळचं स्वप्न हा माझे जिल्ह्याचे लोकांच्या डोळ्यात मी पाहिला तर कमल खिलाने की जबाबदारी मेरे अमरावतीकरों पे छोड़ती हूँ.
धन्यवाद मॅम, आमच्याशी बातचीत केली. आपण जर पाहिलं तर आपल्याबरोबर Navneet Rana जी होते आणि अबकी बार 400 पारच्या नाळामध्ये एक सीट जी आहे ती अमरावतीची असेल असं देखील Navneet Rana यांनी आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळालं. धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.